Good morning everyone. तर सीमाज लाईफमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सकाळचा व्ह्यू तर तुम्हाला दाखवते, पण आजची सकाळ की नाही माझ्यासाठी थोडीशी लाजीरवाणी होती आणि कुठेतरी थोडंसं चुकल्यासारखं वाटत होतं आणि स्वतःला पण मला असं खरील झाल्यासारखं वाटत होतं की असं कसं काय मी करू शकते किंवा असं कसं काय मी विसरू शकते ह्या गोष्टी. तर हे अजिबात म्हणजे स्वतःकडून स्वतःलाच अपेक्षा नसलेल्या गोष्टी आपण जर का घडल्या तर खूप चुकल्या चुकल्यासारखं होतं. आणि तुम्हाला सांगते, आमचं जे बॉन्डिंग आहे ना भाऊ बहिणींचं, तर आम्हीच आमचे सगळे आहोत एकमेकांसाठी. कारण की ना आमची आई पण एकटीच होती, ना आम्हाला मावशी होती, आमचे वडील एकटे होते, ना आम्हाला काका होते. म्हणजे एक काका असताना ते लहानपणीच वारले होते. त्यामुळे की नाही खूप असं म्हणजे आम्हाला नातेवाईक नाही आहेत, आम्हीच आमचे सगळे एकमेकांसाठी आहोत. आणि आता तर बहिणींचे लग्न झाले सगळ्यांचे, म्हणजे जो तो ज्याच्या त्याच्या संसारात आहेत, पण आम्ही एकमेकांसाठी नेहमीच उभे असतो आणि एकमेकांसाठी जे काही करतो ना, म्हणजे आम्ही एकमेकांसाठीच आहोत सगळे. आणि एकमेकांचे प्रॉब्लेम्स, एकमेकांचे सुखदुःख सगळे आम्ही वाटून घेतो. आणि त्यातच ना अशा काही गोष्टी घडल्या की खूप असं मनाला लागून जातं. सांगतेच तुम्हाला पुढे काय झालं ते. तर इकडे आता आपलं मॉर्निंग रुटीन चाललेलं आहे. मी सकाळी सकाळी मस्त चहा केला आणि इकडे बसले विचार करत. खरं सांगू का, आजचा दिवस ना मला दिवसभर असं थोडंसं खटकल्यासारखंच आणि चुकल्यासारखंच वाटत होतं. आता कसं आहे ना की सगळ्याच गोष्टी आपल्याला सोशल मीडियावर सांगता येत नाही. प्रत्येकाच्या म्हणजे आयुष्यात काही काही गोष्टी असतात. असं म्हणजे एखादा कोपरा असतो की ज्यामध्ये भरपूर असं दुःख असतं किंवा भरपूर प्रॉब्लेम्स असतात काहींच्या ह्याच्यात. पण आता सगळ्याच गोष्टी आपण इथे सांगू शकत नाही ब्लॉगमध्ये. तर इकडे आता माझं सकाळचं सगळं चाललेलं आहे रुटीन आणि सांगतेच तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये. तर आता म्हटलं चला देवपूजा वगैरे करून घेऊया आणि मग इतर कामांची सुरुवात माझी. तर इकडे आता आंघोळ वगैरे करून फ्रेश झाले आणि इकडे आता देवपूजा वगैरे करून घेते. त्यानंतर म्हटलं चला टिफिनचं वगैरे बघूया काय करायचं आहे. तर रातचा तर सकाळीच टिफिन झाला होता आणि दीदीसाठी ना आज मला जास्त काही करायचं नव्हतं. दीदी म्हटली की मला पुलाव वगैरे असंच काहीतरी करून दे, तर म्हटलं ठीक आहे. मग आता ती चालली होती फ्रेश व्हायला वगैरे आणि कॉलेजची तयारी तिची. इकडे माझं चाललं होतं पुलावला फोडणी देणं. आता कांदा टोमॅटो वगैरे कट करून घेतले. ते नेहमीच मी जे पुलाव करते ना नेहमीसारखा तसाच आज करणार होते आणि बऱ्याच वेळा मी टाकलेला डिटेल व्हिडिओ. तर काही नाही जास्त करायचं राहतं आपल्याला, कांदा टोमॅटो फ्लावर वाटाणा, त्यानंतर बटाटा, जे काही आपल्या आवडीच्या भाज्या आहेत ना, गाजर वगैरे सगळं आपण घालू शकतो त्यामध्ये. मुलं जे जे काही खात नाही ना सगळ्या भाज्या टाकून द्यायच्या आणि मस्त असा व्हेज पुलाव करणार होते. आणि एक शाही बिर्याणी मसाला म्हणून मिळतो, तो जर का घातला ना एक चमचा तर एकच नंबर, अगदी पंक्तीतल्या भातासारखा लागतं. तर म्हणजे पंक्तीत जो पुलाव मिळतो ना तसाच लागतो. तर इकडे की नाही फोडणी देताना माझ्या अंगावर म्हणजे चेहऱ्यावरच माझं तेल उडालं, त्यामुळे मला थोडंसं हे झालं. म्हटलं चला आता इकडे पुलाव वगैरे झाला, दीदी गेली कॉलेजला. त्यानंतर दुपारी लाईव्ह आले होते तासभर आणि त्यामध्येच मी बऱ्याच गोष्टी दाखवल्या. त्यानंतर चला हा बटवा बरेच दिवस झाला आपला पेंडिंग होता आणि फायनली तो आता पूर्ण करून घेतला. नॉट लावून घेतली, त्याला लटकन लावले, वरतीही धरण्यासाठी अशी नॉट लावली मोत्यांची. तर ती पण मी दाखवली होती एका व्हिडिओमध्ये. मी ओवून घेतले होते ते मोती लोकरच्या धाग्यामध्ये.
आणि इकडे एक लेस लावलेली बटव्याला. त्यानंतर आता आपण बघा असा बटवा की आपण ती नॉट ओढली की बटवा आपला बंद होणार आहे, म्हणजे चेन वगैरे सारखं काम करतो, तो बंद होऊन जातो. वस्तू वगैरे त्यात जर का आपण ठेवल्या, जसं की मोबाईल वगैरे, थोडीफार कॅश वगैरे असं, तर ते आपले पडणार नाही त्या हिशोबाने. तर खाली नॉट मारून घेते मी आता आणि तुम्हाला दाखवतेच. इतका सुंदर तयार झालेला आणि मुद्दाम गोल्डन कलर घेतलेला आहे, म्हणजे कुठल्याही साडीवर मॅच होऊन जातो गोल्डन कलर, जास्त काही झंझट नसतं त्यामुळे. आणि आपल्याला जर का कलरमध्ये हवा असेल रेड कलर, असे म्हणजे डार्क कलर घेतले ना बटवा हे करण्यासाठी, शिवण्यासाठी, तर खूप छान दिसतात. आणि बरेच दिवस झाले मला शिवायचाच होता, म्हटलं चला बाजारात 300 ते 400 रुपयापर्यंत हा बटवा मिळतो आणि साध्या लोकल मार्केटला गेलं तर 250पर्यंत मिळून जातो आपल्याला. पण म्हटलं चला घरच्या घरी मस्त शिवून तयार झालेला आहे, खूप काही जास्त केलेलं नाहीये. आणि इकडे बघा मस्त असा छान दिसतोय, अगदी वाटतच नाही की घरी आपण करून घेतलेला आहे आणि अगदी मजबूत तयार झालेला आहे. तर म्हटलं चला तुमच्याशी शेअर करूया म्हटलं. आणि त्यानंतर मी अजून एक दोन वस्तू पण तयार करून घेतल्या. आता गणपती बाप्पा येतील पुढच्या महिन्यात, तर म्हटलं चला हे समईचं आसन मी तयार करून घेतलं. आणि आतमध्ये की नाही आपली तांदळाची गोणी जिंदाबाद, तांदळाची जी गोणी असते ना त्याचं मी बेस तयार केलं आणि वरून हे कापड स्टिच करून घेतले. तर आता हे जे हिरवं कापड आहे ना त्याने मी नैवेद्याचे जे ताट असतं ना देवासमोर आपण ठेवतो, तर त्यासाठी नैवेद्याचं ताट ठेवण्यासाठी केळीचं पान तयार करून घेते. तर फक्त शेप द्यायचा आपल्याला, जास्त काही करायचं नाही. अशी लेस वगैरे पण आपण त्या ठिकाणी लावू शकतो. त्यानंतर एक दोन तयार केले होते मी, तर म्हटलं बघू आता ही लेस तर मला लावायची नव्हती, माझ्याकडे एक लेस एक्स्ट्रा उरलेली होती जी आपण कमळ आसन शिवलं होतं ना त्यावेळेस माझ्याकडे एक स्वस्तिकची लेस होती, तर म्हटलं तीच लावून घेऊया. तर ही अशी पण आपण लावू शकतो आणि छान वाटते. तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त सांगत होते मी, दाखवत होते. त्यानंतर ही लेस म्हटलं लावून घेऊया. तर ही स्वस्तिकची लेस लावली तर अजून छान दिसत होतं. म्हटलं चला ही उरली ती बरोबर बसते की नाही, पुरते की नाही बघूया म्हटलं, आणि बरोबर ती पुरणार होती, अजून थोडा तुकडा उरणारच होता, म्हटलं चला. तर गणपती बाप्पांच्या समोर आपण जे नैवेद्याचं ताट ठेवतो ना ते ठेवण्यासाठी खूप सुंदर दिसतं. आणि हे ना मी सहज असं व्हिडिओ बघत असताना स्क्रोल करत होते आणि त्यातच मला एक शॉर्ट दिसला की त्यामध्ये समया ठेवण्यासाठी जे आसन मगाशी दाखवलं ना मी तुम्हाला, तर ते आसन होतं आणि त्याची किंमत लिटरली 150 रुपये होती. 150 रुपये एवढा खर्चही लागत नाही. जरी आपण आतमध्ये कॅनव्हास टाकलं किंवा फॉर्म शीट टाकलं तरीसुद्धा 150 रुपये खर्च लागत नाही. खूप कमी खर्चामध्ये तयार होतं ते अगदी. आणि जर का आपण 50 रुपयाचा 60 रुपयाचा ब्लाऊज पीस आणला त्यामध्ये ते रेडी होऊन जातं. फॉर्म शीट पकडलं तर म्हणजेच तुम्ही जर हिशोब केला ना तर तुम्हाला खरं सांगू का 80 रुपये, जास्तीत जास्त 100 रुपयाच्या आत त्याला खर्च लागतो. 150 रुपये खूप जास्त त्यांनी सांगितले, तर मला ते पटलंच नाही अजिबात की. आणि एका ब्लाऊज पीसमध्ये खूप सारे आसन तयार होणार आहेत, म्हणजे जवळजवळ 6 होतील तयार. तर म्हटलं खूप जास्त प्रॉफिट <laughs> काढताय, मला ते काही पटलं नाही. म्हटलं चला आपण घरी शिवून बघूया जमतं का. तर मी या ठिकाणी घरच्याच वस्तू घेतल्या. तो ब्लाऊज पीस पण घरीच होता आणि ग्रीन कलरचा होता, तर म्हटलं चला मस्त दिसेल अगदी देवाजवळ. तर मी त्यालाच मग कट करून घेतलं डिश ठेवून गोल राऊंडमध्ये आणि ते आतमध्ये ते गोणीचं जे आहे ना कॅनव्हाससारखा वापर केला त्याचा आणि उलटून घेतलं. त्यानंतर मग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की नाही आपण जर का बाप्पांसाठी शिवत असाल तर कोरेच ब्लाऊज पीस वापरा. वापरत असलेला कापड अजिबात घेऊ नका, कारण आपण ते पूजेच्या ठिकाणी मांडतो. तर म्हटलं चला आता तुम्हाला दाखवूया म्हटलं, तर इकडे बघा शिवून झालेलं आहे आणि पूर्ण झालं की दाखवतेच तुम्हाला. तर एका बाजूने शिलाई करून घेतली आणि खालच्या बाजूने सुद्धा शिलाई करते, म्हणजे अगदी पूर्ण व्यवस्थित पॅक होऊन जाईल आणि इतकं टिकाऊ आहे ना, आपण ते वॉश पण करू शकतो. समजा काही ठेवताना वगैरे काही डाग पडले तर आपण ते धुवू पण शकतो, वाळून पण जातं आरामात आणि वॉशेबल आहे, घरच्या घरी रेडी होऊन जातं. एवढे अजिबात पे करायची गरज नाहीये. ठीक आहे, ज्यांना अजिबात वेळ नसतो काय असतो किंवा वर्किंग वुमन आहे ज्यांना नाही शक्य घरी करायला, त्या बिंदास घेऊ शकतात आणि त्यांना 150 रुपये काही वाटणार नाही. तर माझं असं आहे ना की ज्या गोष्टी मला बाहेरून म्हणजे मला शक्य नाही घरी करायला, त्या मी मागवत असते आणि जे मी करू शकते मला असं वाटतं की हे मी करून घेईन किंवा मला जमेल हे, तर मी ते बिंदास घरी करून घेते. आणि मला कोणी म्हणजे म्हणतही असेल की हिला काही गरज नाही बाबा घरी करायची, पण तरी मला आवडतं आणि मला आवडणाऱ्या सगळ्या गोष्टी मी करायच्या हे मी ठरवलेलंच आहे आता. एक ठराविक वयानंतर ते ठरवूनच घ्यावं, नाहीतर मग सगळंच राहून जातं ठिकाणावर. म्हणून म्हटलं चला जे आपल्याला आवडतं ना ते सगळ्यात आधी करून घ्यायचं. तर इकडे आता ना माझा धागा पण निघून गेला होता आणि म्हटलं चला तो पटापट होऊन घेऊया आणि पुढचं काम पूर्ण करूया म्हटलं. तर इकडे आता ते शिवून घेते मी पूर्ण आणि झाल्यावर तुम्हाला दाखवतेच कसं झालंय रेडी. तर आता झालं असं होतं ना की इकडे आता मी आणि माझी बहीण आम्ही दोघं नाशिकमध्येच राहतो. त्यानंतर भाऊसुद्धा इकडेच आलेला आहे. गावी त्यांचं घर वगैरे सोडून सगळं सोडून तो इकडे आलेला आहे सेटल होण्यासाठी. आणि झालं असं ना की त्याचा बर्थडे होता आदल्या दिवशी आणि आम्हाला कोणालाच लक्षात राहिलं नाही. म्हणजे असं असतं ना की आमच्याकडे कोणाचाही बर्थडे असू द्या, लहान लेकरांचा किंवा आमचा सगळ्यांचा, तर आम्ही आवर्जून सगळेजण स्टेटस ठेवतो, त्यानंतर शुभेच्छा देतो, फोन कॉल होतात सगळ्यांचे, छान व्हिडिओ कॉल होतात आणि मग आम्ही एकमेकींना शुभेच्छा देण्यासाठी एकमेकांच्या घरी जातो. पण का कोणास ठाऊक आम्ही सगळेच इतके बिझी होतो ना की इथे जवळ येऊन सुद्धा आम्हाला त्याच्याकडे जाता आलं नाही किंवा त्याला कॉल करता आला नाही. तर खूप असं मनाला लागल्यासारखं झालं की असं कसं काय होऊ शकतं, आपलं इतकं छान बॉन्डिंग आहे आणि आम्ही आमच्या लहान भावाला कसं काय विसरू शकतो. ह्या गोष्टीमुळे ना खूप असं मन हे झालं. पण मग संध्याकाळी ताई पण येणार होती आणि आम्ही भाऊला आम्ही सरप्राईज देण्यासाठी जाणार होतो. अचानक सगळं ठरलं आणि म्हटलं चला आहोंसोबत आम्ही जाणार होतो, पण आहो म्हटलं की मी खूप थकलोय साईटवर वगैरे जाऊन आणि त्यामुळे मला काही शक्य होणार नाही. तर म्हटलं ठीक आहे, मग आम्हीच ऑटो करून गेलो. ताई पण तिकडनं आली होती, ताईने केक आणला, आम्ही सुद्धा केक घेऊन गेलो होतो छोटासा छोटासा का होईना पण एक असतं ना एक आनंद. आणि आमचा भाऊ ना खूप असा गुणी आहे बरं का, त्याला म्हणजे कुठल्याच गोष्टीचं असं हे नाही, त्याला खूप शांत आणि संयमी स्वभावाचा आहे, गुणी आहे खूप. आणि कसं आहे ना की आमचं काम आहे ते आम्ही एक मोठ्या बहिणी म्हणून की त्याला आनंदी ठेवणं आणि त्याच्यासोबत राहणं कायम, त्यामुळे ते थोडंसं वाईट वाटत होतं. पण संध्याकाळचा वेळ इतका छान गेला ना, तर शब्दात तर सांगूच शकत नाही. बाबा पण आमच्या बाजूला बसलेले होते आणि आई आता आमच्या नाही आहेत.
आमचा भाऊ आणि वडील दोघंच असतात आणि वडील आमचे फार स्वाभिमानी आहेत. ते कधीच म्हणजे मुलींना कधीच त्रास देत नाही कुठल्या गोष्टीसाठी, की अरे म्हणजे मुलींकडनं कुठल्याच गोष्टीची अपेक्षा करत नाही, कधीच मुलींच्या संसारात ढवळाढवळ करत नाही. आणि कसं असतं ना की सगळ्या गोष्टी आता सोशल मीडियावर सांगता येणार नाहीत आपल्याला. प्रत्येकाच्या आयुष्यात कुठेतरी एक वाईट गोष्ट असते आणि ती वाईट म्हणजे एक कोपराच असतो तो आपल्या मनातला, की त्या कोपऱ्यात सगळ्या वाईट गोष्टी असतात आणि त्या आपण उकरून काढू नये असं म्हणतात. पण ठीक आहे, सगळंच लवकरच खूप चांगलं होईल. आणि तुम्हाला सांगते, मी खूप धीट आहे बरं का. मी लवकर अशी रडत वगैरे नाही, पण का कोणास ठाऊक मला व्हॉइस ओव्हर करताना इतकं मला आता भरून आलंय ना, तर अजिबात मी म्हणजे शब्दात सांगू शकत नाहीये. पण ठीक आहे, या सगळ्या गोष्टीतनं आता निघणार आहोत आम्ही आणि जोपर्यंत आम्ही सगळे सोबत आहोत ना तोपर्यंत कुणी काही करू शकणार नाही किंवा कुठल्याही गोष्टीला आम्ही अगदी डगमगणार नाही आहेत. कारण आमच्या वडिलांनी आम्हाला खूप खंबीरपणे सगळ्या गोष्टींना तोंड कसं द्यायचं, कुठल्या संकटातनं किती कसं सामोरे जायचं हे सगळं चांगल्या प्रकारे आम्हाला शिकवलेलं आहे, चांगले संस्कार दिलेत. त्यामुळे कसं आहे ना की कुठलीही गोष्ट आम्हाला अवघड वाटत नाही आणि जोपर्यंत आम्ही सोबत आहे तोपर्यंत तर कुठलीच गोष्ट आम्हाला अवघड वाटत नाही अगदी. त्यामुळे म्हटलं चला. आणि कसं असतं ना की सगळ्याच गोष्टी आता मी तुम्हाला सांगते की आपण सांगू शकत नाही. प्रत्येकाच्या आयुष्यात तर कुठली ना कुठली अशी गोष्ट असते. जरी हे हसरे चेहरे दिसत असले ना ब्लॉगमध्ये, पण त्याच्यामागे खूप साऱ्या गोष्टी असतात की ज्या वेळ आल्यावरच नक्कीच मी तुम्हाला सांगेल आणि वेळ आल्यावरच त्या सांगितलेल्या बऱ्या असतात. पण चला, आजचा दिवस ना आम्ही त्याच्यासोबत इतका छान घालवला मग संध्याकाळी, की म्हटलं चला. आणि जवळ म्हणजे ते जेव्हा ज्यावेळेस इथे राहत नव्हते नाशिकमध्ये त्यावेळेस ठीक आहे, पण लांब होते बाबा, आपण नाही जाऊ शकत एवढ्या लांब प्रत्येक बर्थडेला किंवा काय. पण जवळ असल्यानंतर ह्या गोष्टी घडल्या ना तर ते खूप मनाला चटका लावून गेलं आणि खूप अपराधासारखं वाटत होतं की कारण तुम्ही म्हणत असाल की एवढी मोठी गोष्ट म्हणजे तुम्हाला वाटत नसेल वाढदिवस म्हणजे, पण आमचं बॉन्डिंग असं काही आहे ना की आम्हाला खूप त्या गोष्टी मनाला लागतात. त्यामुळे कदाचित इतका त्रास होत होता. आणि इकडे ताई पण आलेली होती, ताईचे मुलं आलेले होते. नंतर आम्ही तिघं मायलेकं गेलो होतो आणि मस्त असा बर्थडे सेलिब्रेट केला. तर म्हटलं चला संध्याकाळी का होईना म्हणजे उशिरा का होईना दुसऱ्या दिवशी पण आम्ही शेवटी सोबत गेलो, त्याच्या म्हणजे घरी गेलो, बर्थडे सेलिब्रेट केला. कधी त्याची पण कुठल्याच गोष्टीला अपेक्षा नसते आणि मी सांगितलंच तो अगदी शांत आणि गुणी मुलगा आहे, त्याच्यामुळे कुठल्याच गोष्टीची त्या त्या म्हणजे त्याला आमच्याकडून अपेक्षा नसते. आणि त्याने आम्हाला सांगितलंही नाही की आज माझा वाढदिवस होता म्हणून, पण आम्हालाच आमचं खूप वाईट वाटत होतं, म्हणून मग त्याचा थोडा का वेळ होईना पण आनंदात घालवूया म्हटलं. तर चला, आजचा दिवस असा काही गेलेला आहे. म्हटलं आता ताई बोलले की आपण इथेच जेवण वगैरे करून घेऊया. आणि मुलांचं इकडे ना किडे करणं अजिबात सोडत नाही मुलं, त्यामुळेच तर शोभा येते मुलं असले की. तर त्यांचं चाललं होतं इकडे आणि इकडे आता रातचं ओवाळणं चाललेलं आहे, औक्षण केलं दादाला. त्यानंतर मग सगळ्यांनी आम्ही व्हेज नॉनव्हेज, जो व्हेज खातं त्यांच्यासाठी व्हेज आणलं होतं, नॉनव्हेज पण आणलं होतं मुलांसाठी, ते खातात कारण जरी श्रावण असला ना तरी मुलं खातात आमचे. त्यामुळे म्हटलं चला, बाबा आमचे वरतीच बसले. आणि बघा, घर तुम्हाला छोटंसं दिसत असेल पण छोटं घर असलं ना तरी मनं खूप मोठे आहेत बरं का आमचे बाबा आणि भाऊचे. त्यामुळे आम्ही सगळ्या ठिकाणी सगळेजण नेहमीच ॲडजस्ट होत असतो. तर चला, इकडे आता जेवणं चाललेली आहेत आमची.
आता आम्ही इथे जवळ आहोत म्हणून येऊन गेलो, पण आता अजून दोन बहिणी आहेत माझ्या, त्या गावी असतात आणि आता लवकरच योग येईल, सगळ्यांना दाखवेलच तुम्हाला माहेरची फॅमिली माझी सगळ्यांना, कारण आता भरपूर पुढे प्रोग्राम वगैरे आहेत, तर त्यावेळेस दाखवेलच तुम्हाला. तर एकत्र आलो ना की आमचं असंच चालतं. आणि चला आता इकडे आता मस्त पोटभर जेवण करून घेतो. तर आजचा दिवस असा काही माझा गेलेला आहे. आणि आजचा ब्लॉग ना लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसाठी तर अजिबात नाही आहे. मला वाटलं तुमच्याशी ह्या गोष्टी शेअर कराव्या, कारण तुम्ही पण आता माझी फॅमिली झालेली आहात, त्यामुळे मी हा ब्लॉग शूट केला आणि तुमच्याशी शेअर केला. तर कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या.